गेल्या अनेक वर्षांपासून प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर उद्यान हे बंद आहे. पैठणच्या ज्ञानेश्वर उद्यानाला राज्य शासनानं भरपूर निधी दिला. ठेकेदारामार्फत हे काम होत आहे. 28 कोटी खर्च करून देखील संबंधित ठेकेदारानं कोणतेही कामे पूर्ण केली नाही. ते काम पूर्ण अपूर्ण असल्याने ती लवकरात लवकर करावे. संत ज्ञानेश्वर उद्यान सुरू करण्यासंदर्भात खासदार संदीपान भुमरे यांनी पाहणी केली व पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव व अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे. काही कामे अपूर्ण असल्याने ती लवकरात लवकर करावे, असे सूचना खासदार संदीपान भुमरे यांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे पैठणचे संत ज्ञानेश्वर उद्यान हे बंद होते. आता नवीन वर्षात 1 तारखेला पर्यटकांसाठी सुरू होत आहे, असं कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितलंय. सर्व व्यापारी व पैठणकरांमधून आनंद व्यक्त होत आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी दीपक तुकाराम लिंबोरे, पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.